पेयजल योजनेअंतर्गत जे पाईपलाईन टाकली गेली त्या पाईपलाईनवरनं आता नागरिकांना कनेक्शन जे नळ कनेक्शन घेण्या संदर्भात आपण आवाहन केलेलं आहे. तर नवीन कनेक्शन आणि जुने कनेक्शन यांच्यासाठी काय अमाऊंट आहे आणि त्याला प्रारंभ कधीपासून झाला?
अमृत 2 अभियान अंतर्गत शासनामार्फत चोपडा नगर परिषदेला 2.62 कोटी इतकी रक्कम मंजूर झालेली आहे. याच्यामध्ये शहरामध्ये जवळपास 7500 कनेक्शन नळ कनेक्शन करण्यात येणार आहे. याच्यामध्ये जे जुनं कनेक्शन आहे तर त्याला पूर्वी नळ जोडणी फी ही 2100 रुपये लागायची. तर आता जुने जुने जे नळ कनेक्शन धारक असतील तर त्यांना यासाठी कुठली फी लागणार नाही आहे. फक्त अट ही आहे की त्यांनी जी त्यांची जुनी जी थकबाकी असेल, घरपट्टी असो की पाणीपट्टी असो, ती त्यांना पूर्ण भरायची आहे. आणि नवीन नळ कनेक्शन जे धारक आहेत तर त्यांच्यासाठी पूर्वी 4150 रुपये इतकी नळ जोडणी फी लागायची. तर आता जे नवीन नळ कनेक्शन धारक आहे त्यांना 1000 रुपये नळ जोडणी फी लागेल, 1800 रुपये डिपॉझिट भरावं लागेल आणि या 2 महिन्याची त्यांना पाणीपट्टी रक्कमही भरावी लागेल, तर त्यांना कनेक्शन भेटणार आहे. तर अशा या आपल्या अमृत 2 स्कीममधून आपले जे जुने नळ कनेक्शन धारक आहेत त्यांचे 2100 रुपयाची बचत होणार आहे आणि जे नवीन नळ कनेक्शन धारक आहेत त्यांचे 3180 रुपयाची बचत होणार आहे. तरी माझं चोपडा शहरातील नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी पाणी पुरवठा विभागात संपर्क करून नळ कनेक्शनचा जो फॉर्म आहे तो भरावा आणि आपली घरपट्टी आणि पाणीपट्टी जी असेल थकबाकी ती भरावी आणि कनेक्शन आपण त्वरित करून घ्यावं. ज्या भागामध्ये DPDC मार्फत आणि PW मार्फत रस्ता विकासाचं काम जे चालू आहे त्या भागात आम्ही नगर परिषदेमार्फत अनाऊन्सिंग देखील केलेली आहे. आमचे कर्मचारी देखील तेथे वारंवार जात आहेत आणि लोकांना आवाहन करत आहेत की त्यांनी रस्ता विकसित होण्यापूर्वी आपण त्वरित नगर परिषदेचा जो पाणीपुरवठा विभाग आहे तिथं संपर्क करून नळ कनेक्शन त्वरित करून घ्यावं, जेणेकरून रस्ता विकसित झाल्यानंतर त्या रस्त्याची तोडफोड होणार नाही, याची आम्ही दक्षता घेत आहोत.
ओके.